नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज 23 जून आहे. संपूर्ण Maharashtra त पुढचे 3 दिवसात कोणत्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात जबरदस्त पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. इकडे बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा Maharashtraच्या दिशेनं होत आहे आणि यामुळे आपल्याला Maharashtraच्या भागांमध्ये आज मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. सध्या बिहारच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, राजस्थानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, विदर्भाच्या भागावर सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. तसंच इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. इकडे कर्नाटकापासून केरळच्या मधात एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. आज Maharashtraमध्ये बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा वाढल्यामुळे काही भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, जर आपण वाऱ्याची दिशा बघितली तर आपण पाहू शकता बंगालच्या उपसागराकडून आपल्याला विदर्भाच्या दिशेनं चक्रीकार वारा आपल्याला गोल फिरताना इथे दिसत आहे. इकडे बंगालच्या उपसागर आहे आणि इकडे अरबी समुद्र आहे. अरबी समुद्राकडून आणि बंगालच्या उपसागराकडून आपल्या विदर्भाचा भाग म्हटला आणि इथे मध्य Maharashtraचा भाग म्हटला आणि मराठवाड्याचा भाग म्हटला तर या भागांमध्ये काही ठिकाणी आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राकडून या भागात वाष्पाचा पुरवठा अधिक असल्यामुळे अशी परिस्थिती या भागांमध्ये पाहायला आज भेटू शकते. आपण पाहू शकता चक्रकार वारे सध्या या भागात आपल्याला दिसत आहेत आणि या प्रमुख कारणामुळेच आपल्या राज्यामध्ये आज पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत आहे. पुढील 3 दिवसांमध्ये परिस्थिती अशीच आपल्या राज्यावर कायम राहण्याची शक्यता इथून निर्माण होत आहे. पुढील 3 दिवसात राज्यामध्ये किती हवामानात बदल घडणार आहे, कोणत्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे या संदर्भातले जर मी अपडेट दिले तर पुढील 24 तासांमध्ये नाशिकपासून तर नंदुरबार धुळेच्या मधात खूपच अतिशय जबरदस्त मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच पालघर, ठाणे आणि मुंबईच्या भागातील मुसळधार अतिशय मुसळधार पावसाची हजेरी लागू शकते. जळगावच्या भागातील मुसळधार पाऊस पडू शकते पुढील 24 तासात. नगर आणि पुण्याच्या उत्तर भागातील मुसळधार पाऊस होण्याची शक्यता इथे दिसत आहे. अकोला आणि बुलढाण्यामध्येही मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. इकडे सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मधातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी इकडे दक्षिण मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर आणि इकडे धाराशिवच्या भागात पावसाचा जोर काहीसा ओसरणार आहे. काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे पण पाऊस कमी असणार आहे. सोलापूरच्या भागातही आज पावसाचा जोर कमी असणार आहे. बीडच्या उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी अमरावतीच्या भागात आणि वर्ध्याच्या भागातही मुसळधार पाऊस आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू शकते. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागातही काही ठिकाणी आज मुसळधार पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये अधिक शक्यता निर्माण होणार आहे. जर आपण येणाऱ्या 48 तासाबद्दल तुम्हाला स्थिती दाखवली तर 48 तासामध्ये तुम्ही पाहू शकता जिथे ज्या भागामध्ये सध्या सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे त्या भागात वाष्पाचा पुरवठा वाढणार आहे आणि यामुळे 48 तासात येणाऱ्या 48 तासात सुद्धा उत्तर मध्य Maharashtra च्या भागांमध्ये जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. धुळे, नंदुरबार, नाशिक तसंच जळगाव या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे आणि इकडे मुंबईच्या भागात तसंच पालघर आणि ठाणेच्या भागात मुसळधार, अतिशय मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे पावसाचा जोर कमी होणार आहे. अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये येणाऱ्या 48 तासात पावसाचा जोर कमी होणार आहे. नांदेड, परभणी, लातूर आणि धाराशिवच्या भागातही पावसाचा जोर कमी होणार आहे. सोलापूरच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. बाकी कोल्हापूर आणि साताऱ्याच्या भागात खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडू शकते. तसंच इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमध्ये अतिशय मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. ट्रिपल डिजिटमध्ये या भागात पाऊस पडू शकते आणि उत्तर मध्य Maharashtra मध्ये येणाऱ्या 48 तासामध्ये सुद्धा ट्रिपल डिजिटमध्ये पाऊस पडू शकते. यामुळे नदी नाल्यांना पूर येऊ शकते आणि नाले आणि नद्या ओलांडून आपल्या सीमा पातळीपासून वाहू शकतात अशी शक्यता या भागांमध्ये दिसत आहे. तर जर आपण समोर वाढलं आणि जर समोरची स्थिती बघितली तर येणाऱ्या 25 तारखेमध्ये राज्यात किती हवामानात बदल घडणार, तर 25 तारखेला इकडे दक्षिण पश्चिम Maharashtra मध्ये कोल्हापूर, सातारा, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग या भागात जबरदस्त पावसाचं वातावरण पाहायला भेटणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस पडू शकते. खूपच मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकते. आणि इकडे आपण विदर्भाचा भाग बघितला तर विदर्भातून पावसाचा जोर येणाऱ्या 25 तारखेला कमी होण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, इकडे चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे. जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर येणाऱ्या 26 तारखेला राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे. परत विदर्भाच्या पूर्व भागांपासून पाऊस सुरू होणार आहे आणि हळूहळू 26, 27, 28 तारखेला विदर्भात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण नक्कीच तुम्हाला अपडेट्स देणार आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक अपडेट्स पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील 24 तासाचा संपूर्ण Maharashtra चा जर मी तुम्हाला हवामान अंदाज सांगितला तर इकडे नंदुरबार, धुळे, तसंच नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, तसंच पुण्यातील उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, तसंच इकडे जालना, इकडे हिंगोलीचा उत्तर भाग, वाशिम, तसंच इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच काळात नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे आणि जळगावच्या आसपास आपल्याला काही ठिकाणी जबरदस्त मुसळधार, अतिशय मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये असणार आहे. या भागातील गावातील लोक सतर्क राहावे, कारण या भागात नदी नाले ओलांडून वाहू शकतात. येणाऱ्या 48 तासामध्ये या भागात जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता या भागांमध्ये असणार आहे. आणि उरलेला भाग बघितला Maharashtraचा तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. वर्ध्यापर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. तसंच इकडे अमरावती, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, रायगड या भागातील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. खास करून रायगडच्या भागांमध्ये जबरदस्त पावसाचं वातावरण पुढील 24 तासां ते 48 तासांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी आपण जर दक्षिण पश्चिमचा भाग बघितला तर दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये येणाऱ्या 48 तासामध्ये पाऊस वाढणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भागांमध्ये आणि संपूर्ण सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या भागांमध्ये येणाऱ्या 48 तासामध्ये अतिशय जबरदस्त पावसाची हजेरी लागू शकते. काही भागात जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. यामुळे या भागातही नदी नाल्यांना पूर येऊ शकते अशी शक्यता या भागांमध्ये दिसणार आहे. तसंच आपण जर दक्षिण Maharashtra आणि दक्षिण पश्चिम Maharashtraचा बद्दल तुम्हाला सांगितलं तर सांगली, सातारातील दक्षिण अतिदक्षिणी भाग, सोलापूरतील अतिदक्षिणी भाग, लातूर, हिंगोलीतील अतिदक्षिणी भाग, इकडे यवतमाळ, चंद्रपूरतील अतिदक्षिणी भाग आणि गडचिरोलीतील अतिदक्षिणी भागांमध्ये तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा या भागात मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच.